जेव्हा आपण पैशाच्या नियोजनाबद्दल बोलणार आहे तर नक्कीच आपण सेव्हिंग्सबद्दलसुद्धा बोलणार आहे. सेव्हिंगबद्दलच हा पूर्ण कोर्स आहे असं नाही आहे किंवा इन्व्हेस्टिंगच करा याबद्दल हा पूर्ण कोर्स नाही आहे. तर तुम्ही मनमोकळेपणाने तुमचे पैसे खर्च करता यावेत, तुम्हाला ही मोकळीक तुम्हाला मिळावी यासाठी सुद्धा हा कोर्स आहे. पण ऑब्व्हियसली आपण त्या पाथवरती जाण्याआधी सेव्हिंग्सबद्दलसुद्धा थोडंसं बोलणार आहे. तर सेव्हिंगबद्दल बोलताना महत्त्वाचं काय झालेलं आहे, इन रिसेंट पास्ट म्हणजे गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये सोशल मीडियाची क्रेज अत्यंत वाढली आणि सगळेजण इन जनरल शो ऑफ करण्याच्या नादात आहेत. म्हणजे काही त्यामध्ये अपवाद असतील, सगळेच जण तसे आहेत असं म्हणता येणार नाही, पण मोस्ट ऑफ the केसेसमध्ये सोशल मीडियावरती खूप चांगलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग किंवा खूप चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ किंवा खूप काही टुरिस्ट प्लेसेसबद्दलचं किंवा रील्स बनवणे असेल किंवा इतर गोष्टी, तुम्हाला कळतं आहे मी नेमकं काय म्हणतो, हे दाखवण्याच्या नादात आत्ताचं जे जनरेशन आहे, इस्पेशली जेनझीज असेल किंवा मिलेनियल्स असतील, एकोणीसशे नव्वद नंतरची जनरेशन, तर हे ओव्हर स्पेंडिंग करतायत आणि त्यामुळे काय होतं आहे की डिस्पोजेबल इन्कम खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. ओव्हरऑल भारतामध्ये किती पर्सेंट लोक पैसे सेव्ह करून ठेवत आहेत याचा डेटा खूप शॉकिंग आहे, तो मी पुढच्या स्लाईडमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी आपलं डिस्पोजेबल इन्कम आपण जाणून घेण्यासाठी एक छोटीशी ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला देणार आहे. सी, आपण बरेच जण आपल्या करिअरच्या नादामध्ये असेल किंवा आपल्याला ग्रो करायचं असेल म्हणून आपल्या नेटिव्ह प्लेसपासून लांब येतो. जसं माझं जर उदाहरण घ्यायचं झालं तर मी आत्ता हा कोर्स रेकॉर्ड करतो आहे पुण्यामधून, पण माझं मूळ गाव आहे जयसिंगपूर, कोल्हापूर जिल्ह्यामधलं. समजा मी जयसिंगपूरमध्येच राहिलो असतो आणि तिथेच माझं करिअर मी बनवलं असतं पुढे, तर मी किती खर्च केला असता महिन्याला हे मला माहिती आहे, माझा अंदाज मला माहिती आहे, कारण तिथलं जे लाईफस्टाईल आहे, तिथं जे काही ओव्हरऑल स्पेंडिंग होतं माझ्या मित्रमंडळींचं किंवा त्यामुळं मला माहिती आहे. पण just because I am in Pune त्यामुळे ओव्हरऑलच स्पेंडिंग जास्त होतं. आणि असं नाही आहे की स्पेंडिंग जास्त होतं आहे म्हणजे काही चुकीची गोष्ट झाली, पण त्या प्रमाणात उत्पन्नही वाढतं, त्यामुळे ऑब्व्हियसली स्पेंडिंग वाढतं. पण हा एक रियालिटी चेक तुमचा तुम्हाला असणं गरजेचं आहे की आपण जे काही पैसे मिळवतो आहे यातून खरंच आपण नेट सेव्हिंग किती करतो आहे आणि डिस्पोजेबल आपले किती पैसे जात आहेत विनाकारण, म्हणजे ज्यातून कोणतंही ॲसेट क्रिएशन होत नाही. ॲसेट क्रिएशन म्हणजे नेमकं काय असतं, लायबिलिटीज आपण कशा वाढवत असतो, हे सुद्धा आपण येणाऱ्या स्लाइड्समध्ये, येणाऱ्या सेशन्समध्ये बघणार आहे. Stay tune. पण मुळात यासाठी तुम्हाला काय करायचं, एक छोटीशी ॲक्टिव्हिटी, तुमच्या दुसऱ्या शहरात किंवा गावात असणाऱ्या मित्राशी तुम्ही आजच बोला. मग कदाचित तुम्ही मूळचेच पुण्याचे किंवा मुंबईसारख्या मेट्रो सिटीमधले असाल, पण तुमचे नक्कीच इतर छोट्या टाउन्समध्ये, विलेजेसमध्ये असू शकतात मित्र. त्यांना फोन करा आणि एक जनरल त्यांना विचारून बघा की काय रे महिन्याचा खर्च अंदाजे तुझा किती असतो. आणि आय म्हणजे तुम्ही यामुळे शॉक होऊन जाल. किंवा जे सध्या टाऊनमध्ये आणि विलेजमध्ये असून हा व्हिडिओ बघतायत त्यांनी तुमच्या शहरातल्या मित्रांशी बोलणं करा, कॉल करा त्यांच्याशी आणि त्यांना विचारा की काय रे जनरल महिन्याचा खर्च काय असतो.
आणि यामुळे काय होईल की आपला आपल्याला अंदाज येईल की आपण नक्की मिळवतो किती आहे आणि त्यातून खर्च किती करतो आहे. व्हेअरॲज आपण ज्या ग्रोथच्या नादात जे काही आपण करतो आहे गोष्टी, रिलोकेट होतो किंवा बाकीच्या गोष्टी करतो आहे, यामुळे खरंच आपलं नेट ऑन नेट चांगलं सेविंग होतं आहे की आपण we are ending up spending more. उदाहरणच द्यायचं झालं तर समजा पुण्यासारख्या शहरामध्ये तुम्ही आहे तर तुमचा महिन्याचा खर्च दोन ते तीन जणांच्या फॅमिलीसाठी चाळीस ते पन्नास हजार सहज असू शकतो. बेसिक म्हणजे घराची ई एम आय, त्यामध्ये ज्यांनी घर घेतलं असेल त्यांची ई एम आय असेल, इतरांचं रेंट असेल, ज्या बेसिक रेशनच्या गोष्टी असतील, जे बेसिक घर खर्च चालवणे असेल, हे सगळं हे तर गरजेचंच आहे. पण ते सोडून जे इतर खर्च होत आहेत, disposable income, just lifestyle expenses आपण म्हणू शकतो किंवा शॉपिंग ॲक्टिव्हिटीज, यामधून तुमचा किती खर्च होतो. आणि तेच तुम्ही तुमच्या इतर मित्रांशी बोलून बघा. प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगवेगळी असते, त्यामुळे सब्जेक्टिव्ह आहे ही गोष्ट खूप. पण तुमचं तुम्हाला रियालिटी चेक मिळण्यासाठी आणि एक माइंडसेट शिफ्ट होण्यासाठी हे बोलणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तर तुमच्या एखाद्या कोल्हापुरात राहणाऱ्या किंवा कदाचित यवतमाळसारख्या ठिकाणी राहणाऱ्या किंवा कोकणात राहणाऱ्या मित्राशी तुम्ही जनरल बोलून बघा. कदाचित तुम्ही मुंबई बेंगलोरमधल्या मित्रांशी पण बोलू शकता आणि ती पण तफावत बघू शकता ऑन the upside. आणि जे ऑलरेडी छोट्या शहरांमध्ये राहतात त्यांनी शहरातल्या मित्रांशी बोलून बघा की काय रे महिन्याचा अंदाजे खर्च किती येतो. Then तुमचं तुम्हाला कळेल की आपलं स्पेंडिंग थोडंसं जास्त होतं आहे तर ते आपण कुठे कुठे कमी करू शकतो. हे तुमच्या तुमच्या मित्रांच्यात बोलून, सर्कलमध्ये बोलून नक्की हे करून बघा आणि ॲक्टिव्हिटीचा फायदा तुम्हाला खरंच कितपत होतो हे सुद्धा कमेंटमध्ये किंवा नंतरचा जो आपला फीडबॅक असेल त्या सेक्शनमधून नक्की सांगा. उदाहरणासाठी मी तुम्हाला सांगतो की पुण्यासारख्या ठिकाणी दीड ते दोन लाख रुपये कमवणे आणि त्यातून पन्नास हजार ते एक लाख खर्च करणे म्हणजे अल्टिमेटली पन्नास साठ हजार नेट सेविंग होणं. व्हेअर ॲज एखादं टियर थ्री किंवा टियर फोरमधली सिटी आपण घेऊ कोल्हापूर, तर इथे जर का एखादा माणूस ऐंशी ते नव्वद हजार किंवा एक लाख कमवत असेल आणि त्यापैकी फक्त तीस बत्तीस हजारच खर्च करत असेल डेली रुटीन एक्सपेन्सेसवरती, तर त्याचं सेविंग सत्तर हजारचं होतं. तर हे मोठं सेविंग असू शकतं. त्यामुळं तुमचे जे करिअर चॉईसेस असतील ते सुद्धा तुम्ही या दृष्टीने ठरवू शकता की आपण नक्की कुठे राहिल्यामुळे आपलं नेट इन्कम बेटर होतं आहे. आपण बऱ्याच वेळेला मोठ्या मोठ्या पॅकेजेससाठी मोठ्या मोठ्या सॅलरी हाईक बघून आपण बरेचसे डिसिजन घेत असतो, पण आपल्याला महत्त्वाचं बघायचं काय आहे, जे मेन लर्निंग आहे की it's important to see how much we are making, but it is more important to see how much we are keeping. त्यामुळे net net on net saving किती होतं आहे आणि अननेसेसरी लाईफस्टाईल एक्सपेन्सेस किंवा अननेसेसरी डिस्पोजेबल एक्सपेन्सेस किती होत आहेत हे सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आत्ताच तुमच्या मित्राला कॉल करा आणि कदाचित यामुळे तुमचे जुने काही ज्या मित्रांशी टचमध्ये नाही आहात तुम्ही, यांच्याबरोबर टचमध्ये आल्यामुळे तुम्हाला एक वेगळा आनंद मिळेल. That is an add on. पण ही ॲक्टिव्हिटी नक्की करून बघा. मी जेव्हा हे सुरुवातीला केलेलं होतं, कदाचित चार ते पाच वर्ष आधी, मी माझे काही खास मित्र आहेत त्यांच्याशी बोललो होतो.
जसं एखादा माझा मित्र आहे तो जो परभणीच्या आसपास राहतो, तर त्याच्याशी मी बोललो होतो की जनरल काय खर्च असतो, कसं होतं, काय फॅमिली स्टार्ट करताना असेल, लग्न झाल्यानंतर असेल, या गोष्टींच्या संदर्भात. तर हे बोलल्यामुळे आपल्याला आपल्या मित्रांमध्ये आपण फ्रँकली बोलू शकतो बऱ्याचशा गोष्टी आणि खूप चांगले चांगले इन्साईट्स मिळतात. यामध्ये समोरच्याला पण कधीकधी आपल्याकडून शिकायला मिळतं आणि बऱ्याच वेळेला आपल्याला समोरच्याकडून शिकायला मिळतं. त्यामुळे हे गिव्ह अँड टेक मित्रांमध्ये सुरू ठेवा. आणि पर्सनल फायनान्सबद्दलचा ओव्हरऑलच डिस्कशन कमी होतं मित्रांमध्ये, बाकीच्या गोष्टी आपल्याकडे भरपूर असतात चर्चा करायला. त्यामुळे तो पर्सनल फायनान्सबद्दलसुद्धा बोला. Like minded peoples, like minded लोक जेव्हा एकत्र येतात, बोलतात, तेव्हा नक्कीच व्हॅल्यू ॲडिशन असतं ते सगळ्यांच्यासाठीच. त्यामुळे ही छोटीशी ॲक्टिव्हिटी ही तुम्ही नक्की करून बघा आणि ॲक्टिव्हिटीचा टेक टेक अवे काय मिळतो हे मलासुद्धा सांगा. त्यातून कदाचित मलासुद्धा बऱ्याचशा नवीन टिप्स मिळतील तुमच्याकडून.